नमस्कार, तुमचं सर्वांचं Deepa's life या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे. तर आपण प्रत्येक कामाची सुरुवात, चांगल्या कामाची सुरुवात आपण देवाच्या आशीर्वादानं करतो. तर मी सुद्धा माझ्या फर्स्ट ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं करत आहे. तर मी चालली आहे dagdushet हलवाईच्या दर्शनाला, तर तुम्ही पण चला. तर आपण आता पोहोचलो आहे स्टेशनला. तर आपल्याला इथून लोकलने जायचं आहे. तर आपल्याला लोकलने जायला अर्धा तास लागेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आहे आमचं स्टेशन. इथून आम्हाला जायचं आहे शिवाजीनगरला. तर तुम्ही बघू शकता आता लोकल ट्रेन आली आहे. आता आपल्याला इथून जायचं आहे शिवाजीनगरला. तर आम्ही इथं पोहोचलो शिवाजीनगर स्टेशनला. आता इथून गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर तुम्ही बघू शकता की किती गर्दी आहे ते. तर आपल्याला इथून आता PMP किंवा ॲटो करून जायचं आहे. तर बघू आपल्याला PMP मिळते की ॲटो मिळते. तर आम्ही आता इथं पोहोचलो आहे आणि तुम्ही समोर बघू शकता मंदिर आहे आणि इथून 1-1.5 किलोमीटरवर स्वारगेट आहे. तर मी तुम्हाला होईल तेवढा पूर्ण मंदिराचा भाग दाखवण्याचा प्रयत्न करते. आज शनिवार आहे आणि गर्दी खूप आहे. तो तर शनिवार रविवार गर्दी असतेच, पण बघू आपल्याला किती वेळ लागतो ते दर्शनाला. दर्शन झाल्यावर मी पुन्हा मग तर तुम्ही इथून बाहेरून पण दर्शन घेऊ शकता. इथून बाहेरून पण दर्शनाची सोय आहे. ते जर जास्त गर्दी असेल किंवा तुम्ही आत जाऊ शकत नसेल, तुम्हाला शक्य नसेल, तर तुम्ही बाहेरून दर्शन घेऊ शकता. तुम्ही बघू शकता इथून बाहेरून तुम्हाला दर्शन होतच असेल. तर आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे. आपल्याला भरपूर वेळ लागला कारण शनिवार असल्यामुळे गर्दी खूप होती आणि दर्शनाची रांग पण खूप मोठी होती. तर आता आपल्याला दर्शन झालेलं आहे. थोडासा नाश्ता करून आपण पुढे जाऊया आणि परत तुम्हाला एकदा मंदिर दाखवते. आणि आता आपल्याला समोर जाऊन राईट साईडला तुळशी बाग आहे, तर थोडी शॉपिंग करू. त्याआधी थोडासा नाश्ता करून घेऊया. तर आपला नाश्ता करून झालेला आहे. तर आता आपण इथून तुळशीबागेमध्ये जायचं आहे. तर हा तुळशीबागेचा रस्ता आहे. तर आपण पण थोडीशी शॉपिंग करूया. बघू आपल्याला शॉपिंगमध्ये काय काय मिळते.
तर हा रस्ता आहे आणि तुळशीबागेत 4-5 गल्ल्या एकत्र मिळून तुळशीबाग बनलेला आहे. तुम्ही बघू शकता अक्षरशः मुलांची खेळणी पण आहे आणि सर्व काही इथं लेडीजसाठीच आहे. लेडीजसाठी प्रत्येक वस्तू तुम्हाला इथं मिळणार आहे. लेडीजसाठी मिळणारे सर्व कॉस्मेटिक, ज्वेलरी, कपडे A to Z तुम्हाला इथं मिळणार आहे. नखापासून तर केसापर्यंत तुम्हाला सर्व साहित्य इथं लेडीजचे मिळणार आहे आणि स्वस्त आणि अल्प दरात मिळणार आहे. तुम्ही सुद्धा एकदा तुळशीबागेला अवश्य भेट द्या. तुम्ही समोर बघू शकता की छान छान लेडीज चप्पल आणि छोट्या मुलांचे चप्पल्स पण इथे मिळतात. खूप छान अशी व्हेरायटी खूप छान आहे इथं. तर ही तुळशीबागेतली भव्य अशी मूर्ती आहे.
अशा नाही तुला वापरायला चप्पल वापरायला.
कशाला? ठीक आहे.
कितीला आहे?
काय?
और कुछ चाहिए मैडम? और कुछ चाहिए? लो मैडम, आप कोई भी लो, 200 लगा देता हूँ। कोई भी।
चांगला दिसतोय.
तर आमची शॉपिंग करून झाली आहे आणि आता आम्ही निघालोय घराकडे.
तर हे समोर आहे मेट्रो स्टेशन. आपण PMPने इथून उतरलो आहे, कारण PMP तिकडनं फिरून येते आणि इथून 1 ते 2 मिनिटाच्या अंतरावरच स्टेशन आहे. तर आपण इथून चालतही जाऊ शकतो. आणि आता आपण पोहोचलो आहे स्टेशनला. तर आपली लोकल आहे 4:40ला. तर आता आपण इथून घरी जाऊया. तर फायनली आपण घरी पोहोचलो आहे. तर आपल्याला यायला खूप उशीर झाला आहे. आता वाजले 6. तर दर्शन घेण्यासाठी पण आपल्याला खूप वेळ लागला आहे, कारण की दर्शनाची रांग खूप मोठी होती. आणि नंतर आम्ही गेलो तुळशीबागेमध्ये, तिथं पण खूप गर्दी होती. तर आज शनिवार होता आणि शनिवार असल्यामुळे प्रचंड गर्दी होती, त्यामुळे उशीर लागला आहे. तर आम्ही फायनली घरी पोहोचलो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.